उल्हासनगरमध्ये इमारतीचा सज्जा शेजारील घरावर कोसळून दोन मुली किरकोळ जखमी झाल्यात. यानंतर या इमारतीबाबत अनेकदा तक्रारी करूनही महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार जखमी मुलींच्या आईनं केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील महाराजा हॉल परिसरात पार्वती ही धोकादायक इमारत आहे. या इमारतीचा मागील बाजूचा सज्जा घरावर कोसळला. ही इमारत धोकादायक असून बाजूला अनेक कुटुंब वास्तव्याला आहेत. त्यामुळे महापालिकेनं पावसाळ्यापूर्वी धोकादायक झालेली इमारत पाडावी अशी मागणी आता रहिवाशांकडून केली जातीये.
मी त्या साईडला बसलेली होती आणि ही माझ्या दोन मुली बाहेर कपडे धुत होत्या. तर कपडे धुताना जोरशात असा आवाज आला. आवाज आला म्हणजे असं वाटलं की कोणी बॉम्ब टाकला. असा आवाज आल्यानंतर आम्ही सगळे इथं धाव घेतल्यानंतर बघितलं तर पूर्ण धूर आणि ही मुलगी आणि ही दोघी लहान लहान मुली गल्लीमध्ये पळत होत्या. सर्व स्लॅब वगैरे सर्व घरामध्ये पडलं. दोन मुलीला लागलं, माझी एक बारा वर्षाची आणि एक बावीस वर्षाची. कोणीच नाही आलं कर्मचारी वगैरे. पोलीस कंप्लेंट वगैरे केली मी आणि सहा सात महिने अगोदर मी महानगरपालिकेला नोटीस दिली होती ह्याच्यावाली बिल्डिंगची. सर्व पाड्याने सह्या वगैरे दिलेल्या. म्हणजे मला ही पाडा ही धोकादायक आहे, मला तर नाही पण सर्व एरियाच्या लोकांना, काही बिल्डिंग पडेल तर अशीच पडणार ना, आजूबाजूच्या काही घरांना पण धोका आहे बिल्डिंगमुळं. तर त्यावेळेस पण त्या लोकांनी बोलले, आले ते महानगरपालिकेवाले बघून गेले, पण ते नंतर कोणच आले नाही. मग त्याच्यानंतर हा मोठी घटना घडली. जर हा जर स्लॅब जर रात्रीचा पडला असता तर आम्ही कोणच वाचलं नसतो. आणि ह्याच्या अगोदर आता जून महिना चालू होणार, त्याच्यामुळे जर बिल्डिंग कधी पडली तर आमचा पूर्ण परिवार झोपलेला दिसेल. मग त्या टायमाला महानगरपालिका का हे लक्ष देणार का?
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.